खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. तिने डोळे बंद केल्याचं बघून तो अलगद तिच्यापासून बाजूला झाला. काही सेकंद तिला त्याचा स्पर्श जाणवला नाही, तसं तिने डोळे उघडले. पण डोळे उघडताच ती शॉक झाली, कारण त्या रूम मध्ये तिच्या व्यतिरिक्त दुसरं कोणीही नव्हतं. तिने लगेच आजूबाजूला पाहिलं, पण खरंच तो तिथे नव्हता. अरे देवा, आता मी जागेपणी स्वप्न बघायला लागले की काय? ती डोक्याला हात लावून बसली. हॅलो. सम्राट आत आला तशी ती गोंधळून त्याच्याकडे बघू लागली. स्वप्नात पण त्यांनी हाच शर्ट घातला होता आणि आता मात्र तिचा घसा कोरडा पडला, कारण थोड्या वेळापूर्वी ते जे काही तिने अनुभवलं होतं त्याला ती स्वप्न समजत होती. आणि तो खरंच जर आपल्यासोबत तसं काही वागला तर? या विचारानेच तिच्या पोटात गोळा आला. तो मात्र दोन्ही खिशात हात टाकून रोखलेल्या नजरेने तिच्याकडे बघत होता. Are you okay? हा, येस, I am okay. पण खरं तर ती गोंधळली होती, कारण थोड्या वेळापूर्वी जे काही घडलं ते खरंच घडलं होतं की आपला भास होता तेच तिला कळत नव्हतं. फोन आवडला? त्याने बाजूच्या चेअरवर बसत विचारलं. तो बाजूच्या चेअरवर बसला तेव्हा कुठे तिने सुस्कारा सोडला. स्वप्नातल्या प्रमाणे तो आपल्या जवळ येऊन बसतो की काय ह्याची तिला भीती वाटली होती. पण त्याला बाजूच्या चेअरवर बसलेलं बघून तिने सुटकेचा निश्वास सोडला.
हा?
मी विचारलं फोन आवडला का?
हा, आवडला, पण मला तो फोन नकोय.
का?
का म्हणजे? इतका महागडा फोन वापरायची मला सवय नाहीये. आणि
आणि
त्यांनी मध्येच तिचं वाक्य तोडलं. तसं तिने वैतागून त्याच्याकडे पाहिलं. खरं तर कसं तरी ती त्याच्याशी बोलायची हिंमत करत होती. अजूनही स्वप्न आणि सत्य यामधला निष्कर्ष काढायला तिला जमेना. त्यात तो मध्ये मध्ये तिचं बोलणं तोडत होता, त्यामुळे वैतागली होती बिचारी. मी बोलतेय ना, तुम्ही प्लीज माझं बोलणं मध्ये कट करू नका. तसा तो ओठांच्या कोपऱ्यात हसला. तिच्या चेहऱ्यावरचा तो गोंधळ तो स्पष्ट बघू शकत होता. तिला छळायला त्याला खूप मज्जा वाटत होती.
बर बोल.
त्याने हातांची घडी घातली, पण हातांची घडी घालताच तिचं लक्ष त्याच्या बायसेप्सकडे गेलं. आज त्याने शॉर्ट स्लीव्हचा शर्ट घातला होता, त्यामुळे त्याचे दंड ती स्पष्टपणे बघू शकत होती. आणि त्याचे दंड बघून ती काय बोलायचं तेच विसरून गेली आणि त्याच्या हातांकडे बघत बसली. तिची नजर फॉलो करत त्याने सुद्धा त्याच्या हातांकडे पाहिलं. तसा तो गालात हसला.
मग मस्त आहेत ना?
खूपच. ती तिच्याच तंद्रीत बोलून गेली, पण लगेच लक्षात आलं तशी गडबडली आणि तिने त्याच्यावरची नजर बाजूला केली.
मी मोबाईल बद्दल बोलतोय. इतका मस्त तर आहे, मग तरी तुला का नकोय?
मला इतके महागडे मोबाईल वापरायची सवय नाहीये आणि मुळात मला अशा सवयी लावून सुद्धा घ्यायच्या नाहीयेत.
सवय नाहीये तर लागेल की हळूहळू.
मी म्हणाले ना, मला अशा सवयी लावून घ्यायच्याच नाहीयेत. माझा मोबाईल रिपेअर होण्यासारखा असेल तर तोच रिपेअर करून द्या, किंवा मग तसाच स्वस्तातला दुसरा घेऊन द्या. मी हा फोन वापरणार नाहीये.
मग आता या फोनचं मी काय करू?
आज्ञाला द्या, नाहीतर मग ज्याला द्यायचाय त्याला द्या, पण मला नकोय.
आज्ञाकडे ऑलरेडी एक आयफोन आहे. मी एक काम करतो ना, शिवांगीला देतो. आज मला फोन आला होता तिचा. जी काही मिसअंडरस्टँडिंग झाली त्याबद्दल ती माफी मागत होती आणि भेटायचं का असं पण म्हणत होती. मी पण विचार केला की उगीच असं पहिल्याच भेटीत जज करणं बरं नव्हे ना, म्हणून मग मी विचार करतोय की तिला भेटावं.
तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि हे सगळं ऐकून तिचं रक्त मात्र आता सळसळू लागलं.
मग देऊ का हा फोन तिलाच?
तसं तिने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं. तिची ती करारी नजर बघून क्षणभर तो सुद्धा घाबरला. पण तुम्ही तर नकार दिला होतात ना लग्नाला?
हो, पण आता ती इतकं माफी मागते तर म्हटलं एकदा पुनर्विचार करायला काय हरकत आहे.
करा, काय करायचंय ते करा. हा फोन तिला द्या, नाहीतर दुसऱ्या कोणालाही द्या. मला फक्त माझा मोबाईल परत द्या.
तुला शिवांगी आवडत नाही का? जेव्हा मी तिचा विषय काढतो तेव्हा तुझं नाक रागाने लाल होतं.
माझ्या आवडण्याने किंवा न आवडण्याने काय फरक पडणार आहे? आणि मला आवडली तरी मी कुठे तिच्यासोबत लग्न करणार आहे? लग्न तर तुम्हाला करायचंय ना, मग तुम्हाला आवडली बास झालं. एक काम करा, हा फोन ना तुम्ही तिलाच द्या, सोबत मस्त एक फुलांचा बुके घेऊन जा. आणि हो, जाताना एखादी डायमंड रिंग न्यायला विसरू नका.
वाव यार, कसली भारी आयडिया दिलीस तू. एकदम खुश होऊन जाईल ती तर.
तुम्ही इथे कशाला आला होतात? जर काही काम असेल तर पटकन बोला, आणि नसेल तर मला एकटं सोडा. मला पुस्तक वाचायचंय. तिने दुसरीकडे चेहरा फिरवला, पण त्याला मात्र आता तिचं तोंड बघून खूप हसायला येत होतं. एकतर मगाशी जे काही घडलं ते तिचं स्वप्न नव्हतं. तो खरंच तिच्याजवळ गेला होता. त्याने तिच्या ओठांना स्पर्श सुद्धा केला होता, पण त्याने ते तिला जाणवूच दिलं नाही.
अरे हो हो, इतकं चिडायला काय झालंय तुला? मी तर सहज तुझ्या तब्येतीची चौकशी करायला आलो होतो आणि फोन आवडला की नाही ते सुद्धा विचारायला आलो होतो.
नकोय मला तुमचा फोन आणि तुम्ही सुद्धा.
एक्सक्यूज मी, मग मी कुठे तुला मला एक्सेप्ट कर म्हणतोय?
तशी ती पुन्हा गडबडली. तिच्यासोबत नेहमी असं व्हायचं. बिचारीचं तोंड खरंच तिचं ऐकायचं नाही. फ्लो फ्लो मध्ये ती बऱ्याच गोष्टी बोलून जायची. म्हणजे मला एकांत हवाय असं म्हणायचंय मला.
Okay, no problem. मी जरा शिवांगी सोबत फोनवर बोलतो, तू तुझा एकांत एन्जॉय कर. आणि तुला नक्की हा फोन नकोय?
एकदा नाही म्हणून सांगितलं ना.
फाईन, नको घेऊस.
त्याने तो मोबाईल खिशात टाकला आणि गाणं गुणगुणतच बाहेर निघून गेला. पण तो जाताच तिने शेजारची उशी खूप रागात दरवाजाच्या दिशेने फेकली. पाय बरा असता तर आता तिने उठून सगळी रूम अस्ताव्यस्त केली असती. पुढचे पाच सहा दिवस असेच निघून गेले. तिने तो फोन घेतला नाही म्हणून त्याने तिचाच मोबाईल रिपेअर करून तिला पाठवून दिला. या पाच सहा दिवसात तो मोजून दोन तीन वेळा तिला दिसला होता आणि तिला पण त्याचा रागच आला होता. त्यामुळे ती त्याला फुल ऑन इग्नोर करत होती. पण खरं तर तिचा जीव नुसता जळत होता. तो आणि शिवांगी खरंच एकत्र आले असतील का, या विचारानेच तिच्या मनावर एक दडपण आलं होतं. ती काहीतरी वेगळंच फील करत होती. पण यालाच प्रेम म्हणतात हे त्या वेडीला माहीतच नव्हतं. कल्पना विश्वात रमणारी ती प्रत्यक्षात घडत असणाऱ्या गोष्टींना सुद्धा स्वप्नांशी कंपेअर करायला बघत होती. त्यामुळे तिला आता स्वप्न आणि सत्य यातला फरक कळेनासा झाला होता. आपल्यासोबत नेमकं काय घडतंय, आपण काय फील करतोय, त्याच्या मुळाशी जाण्यासाठी ती प्रयत्नच करत नव्हती.
या उलट सम्राट मात्र इथे वेगळ्याच कामात बिझी होता. तिच्यावर हल्ला नेमका कोणी केला, त्यामागे त्यांचा काय हेतू होता, या सगळ्याच्या मुळाशी त्याला जायचं होतं. कारण आता तिचा पाय बरा होत आला होता आणि एकदा का ती नॉर्मल चालायला लागली की मग ती त्या रूममध्ये थांबणार नाही हे त्याला सुद्धा माहिती होतं. ती पूर्णपणे बरी व्हायच्या आधी त्याला या सगळ्या गोष्टींचा छडा लावायचा होता. त्यामुळे तो जास्त वेळ बाहेर राहायचा. कंपनीची कामं आणि नंतर हा शोध, या सगळ्यांमध्ये त्याला घरी यायला सुद्धा उशीर व्हायचा. आणि तिला वाटायचं की तो कदाचित शिवांगीला भेटायला गेला असेल. तिने एकदा दोनदा आज्ञाला पण याबद्दल खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न केला, पण भाई आपल्याला कधीच काहीच सांगत नाही असं उत्तर तिच्याकडून मिळालं. तेव्हा तपस्याचा हिरमोड झाला. अशाच एके रात्री सम्राट समरजितला भेटायला आला होता.
काय झालं सम्राट, इतका टेन्शनमध्ये का दिसतोयस तू? यार, गेल्या आठ दिवसांपासून फक्त एकाच घटनेचा मी पुन्हा पुन्हा विचार करतोय, पण तरीही अजूनही कोणत्याच निष्कर्षापर्यंत पोहोचलो नाहीये. हाताला पण काहीच लागत नाहीये. डोकं बधीर झालंय माझं.
सम्राटने हातातला पेग पूर्णपणे पोटात ढकलला.
सम्राट, नक्की कशाबद्दल बोलतोयस तू कळेल मला? समर यार, तपस्याबद्दल बोलतोय. तिच्यावर जो हल्ला झालाय तो नेमका कोणी केलाय याचा शोध घेतोय मी. मला आधी वाटत होतं यामध्ये भास्कर असेल, पण मी माझी सगळी यंत्रणा कामाला लावली, त्यात भास्करचं काहीही कनेक्शन दिसून येत नाहीये. त्याने जर तिसऱ्या व्यक्तीकडून हे सगळं करवून घेतलं असेल तर माहीत नाही, पण एक गोष्ट फिरून फिरून माझ्या डोक्याला मुंग्या आणते की जर भास्करने हे सगळं केलं असतं तर त्याने तिला मारायचा प्रयत्नच केला नसता, फार फार तर तिला किडनॅप केलं असतं. मग तिच्या कर्वे माझ्याकडून स्वतःची सगळी कामं करून घेतली असती, कारण त्याच्यासाठी तपस्या म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे आणि त्या कोंबडीला मारायचा मूर्खपणा तो कधीच करू शकत नाही.
मग नेमकं कोणी केलं असेल हे सगळं? आणि दुसरं म्हणजे सी सी टी व्हीमध्ये मी बघितलं की ती लोकं तिला घेऊन जात होते आणि त्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी ती पळाली तेव्हा त्यातल्या एकाने तिच्या पायावर गोळी चालवली. मग परत एक प्रश्न की पायावरच का? म्हणजे त्यांना तर तिला मारायची सुपारी मिळाली होती ना, मग ते तर त्याच जागेवर तिला मारू शकत होते. त्यांचं काम तिथेच पूर्ण होणार होतं. मग तरी तिला न मारता फक्त तिच्या पायावरच का गोळी चालवली? हो रे, म्हणजे सम्राट बघ, या दोन्ही गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. जसं तू म्हणतोयस तसं भास्करबद्दल मी हे खात्रीने सांगू शकतो की तिला डायरेक्ट मारायची सुपारी तो कधीच देऊ शकणार नाही, कारण तिला मारून त्याला काहीही फायदा नाहीये. त्याने जर तिला किडनॅप करायची सुपारी दिली असती तर कदाचित त्याचा हात आहे असं आपण म्हणू शकलो असतो, पण तो तिला जीवे मारायचा प्लॅन करूच शकत नाही. एवढा मूर्ख तर तो नक्कीच नाहीये. एक्झॅक्टली समर. आणि मला हे सुद्धा समजलंय की त्या भास्करचा बाप एक्सपायर झालाय, त्यामुळे आठ दिवसांपासून तो त्याच दुखवट्यात आहे. आणि त्यावरून तर माझी खात्री झाली की हे काम तो करूच शकत नाही. पण मग जर हे त्याने केलं नाहीये तर मग दुसरं असं कोण आहे जे तिच्या जीवावर उठलंय आणि का? सम्राट, तिचा कोणी पर्सनल दुश्मन वगैरे तर नसेल? समर यार, मला पण तीच शंका आली होती, म्हणून मी जॅकला तिचं बॅकग्राऊंड चेक करायला लावलं. पण ती एकदम दिलखुलास पोरगी आहे यार, जे मनात आहे तेच ओठांवर असतं तिच्या. तिची सावत्र आई सोडली तर तिच्या आयुष्यात कोणीही विलन नाहीये. आणि तिच्या त्या आईची एवढी ऐपत नाहीये की तिला मारण्यासाठी ती इतके प्रोफेशनल गुंड निवडेल. मग हा हल्ला नेमका केलाय तरी कोणी ते सर कळत नाहीये ना समर.
सम्राट, मला वाटतंय तिच्यावर हल्ला कोणी केला ते जर तुला जाणून घ्यायचं असेल तर आता फक्त एकच ऑप्शन आहे. कोणतं ऑप्शन? सम्राट, तिला मोकळं सोड.
तसं सम्राटने कपाळावर आठ्या पाडत त्याच्याकडे पाहिलं.
हे बघ सम्राट, जर त्यांना तिला खरंच मारायचं असेल तर ते योग्य संधीच्या शोधात असणार आणि सध्या ती तुझ्या घरात आहे. ते लोक तिथे पोहोचूच शकत नाही. पण हेच जर तू तिला बाहेर सोडलंस तर कदाचित ते परत तिला मारायचा प्रयत्न करतील आणि यावेळी तू तुझी माणसं तिच्या पाळतीवर ठेव. तुझी नजर सतत तिच्यावर असू दे, म्हणजे जेव्हा कधीही ती लोक तिच्यावर हल्ला करतील तेव्हा तू त्यांना पकडू शकशील.
No, no way,
I can't. मी तिच्या जीवाची रिस्क अजिबात घेणार नाही. का रे सम्राट, तिला गमवायची भीती वाटते?
समरच्या या प्रश्नावर सम्राटने चमकून त्याच्याकडे पाहिलं.